महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व big media network group, BOL Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वरावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेजेस आहेत, खाजगी संस्थेनं पाहिजे. त्या दृष्टीने इतर त्याला सुद्धा भविष्यकाळामध्ये सपोर्ट खूप योजना. त्यासाठी आपल्याला माहिती आहे, 2004 साली शिरामाढा लिफ्टचं आपलं उद्घाटन झालं. या पवार साहेब 4 साली कृषी मंत्री होते भारत सरकारचे आणि त्यांना आपण या उद्घाटनाला बोलवलं होतं आणि कारखान्यावर मोठी सभा घेतली होती. त्याला आज 20 वर्ष झाली. त्यावेळेला पवार साहेबांनी सांगितलं होतं की आता माढा आणि बारामतीची बदलाबदली करू, बारामतीची आणि माढ्याची आता बदलाबदली करू, तेवढा विकास या माढा तालुक्यामध्ये केला. म्हणजे अशा प्रकारचं काम या तालुक्यामध्ये झालेलं आहे. आपण बघितलं, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्ध योजना, अपंगाच्या योजना, या सगळ्या गावगावच्या माझ्या सहकार्याने जास्तीत जास्त प्रकरणं करून जवळपास 1800 लोकांना या तालुक्यामध्ये दरमहा 1,500 रुपये मिळवून दिले. वास्तविक पाहताना बाकीच्या सगळ्या तालुक्यात 800-900 लोक आहेत, पण आपल्या तालुक्यामध्ये भूताच्या 150 आहे. तर अशी सगळ्या गावगाव गरीब माणसाचं काम सुद्धा आपण या ठिकाणी केलेलं आहे. जर आपण बारकाईने अभ्यास केला तर ह्या तालुक्यामध्ये विहिरी, जिल्ह्यामध्ये सगळ्या 1200 विहिरी झाले आणि आपल्या तालुक्यामध्ये 1300 विहिरी झाल्या. एका विहिरीला 4 लाख रुपये अनुदान, जवळपास 52 कोटीचं अनुदान आपल्या या सगळ्या तालुक्यातल्या विहिरीला मिळालं. भूताष्ट्यात मला असं सांगितलं 5 विहिरी चालवायच्या. तर अशा पद्धतीनं योजना आज चालू झालेली आहे. त्यावेळेला ती योजना चालू करताना मी सुद्धा त्यातला एक मंजूर करण्यामधला घटक आहे एवढं मी आपल्याला त्यावेळेला हात करा वर करायला मी सुद्धा होतो. ही चांगली गोष्ट आहे.
जी समाजाच्या उपयोगाची गोष्ट आहे ती करायसाठी आपण कधीही विरोध केलेला नाही, तर सातत्याने मदत केलेली आहे. त्या गावामध्ये जवळपास 5 बंधारे झालेले आहेत आणि आता तर पाणी नको म्हणून सांगायला इतकं पाणी यावर्षी झालं. आता त्या दृष्टीनं आणखी काय प्रश्न राहिले या ठिकाणी आज बागायती झालेला आहे. भविष्य काळामध्ये ती टिकवून ठेवायचं काम आपल्याला करायचं. त्याचबरोबर 72 लेवलला आपलं लिफ्ट बंद पडतं सगळ्याच्या अगोदर, पुन्हा बोगदा बंद पडतो असं झाला. अजून 300 कोटीचा प्रस्ताव पाठवला आहे आणि मला खात्री आहे की ही निवडणूक झाल्यानंतर ती 300 कोटीचा प्रस्ताव आपला मंजूर होईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये उन्हाळ्यात सुद्धा ही लिफ्ट चाललं पाहिजे अशा पद्धतीचा माझा प्रयत्न आहे. एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन. त्या लिफ्टला आपल्याला 4.75 TMC पाणी मंजूर आहे आणि ते मंजूर पाणी एवढं सुद्धा अजून आपण उचलत नाही. त्यामुळं राहिले परितेवाडी असेल, अंजनगाव असेल, पूर्णो असेल, आंबाडा असेल, पिंपळखुटे असेल, ही गावं भविष्यकाळामध्ये आम्ही भिजवल्याशिवाय राहणार नाही एवढं आपल्याला याद. तर अशा पद्धतीने ह्या विकास कामामध्ये मी 30 वर्ष आपली सेवा केली. आपणही भरभरून दिलंय, आपणही कुठं कमी पडलेलं नाही. मी आपल्याला या निमित्ताने फक्त आज विनंती करणार आहे की प्रकृती आता ठीक नसल्यामुळं रणजित बायाला, रणजित बबनराव शिंदे त्याला उभा केलेला आहे. आपण एक संधी द्यावी आणि त्याच्या सफरचंदापुढे बटन दाबून त्याला विजयी करावं एवढीच मी आग्रहाची नम्र विनंती करणार आहे.